2025मध्ये होणाऱ्या पालघर जिल्हा परिषद आणि आठ पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी प्रारूप प्रभाग रचना अधिसूचना जाहीर करण्यात आली. ग्रामविकास विभागाच्या 12 जून रोजीच्या शासन आदेशानुसार या निवडणुकीसंदर्भातील कार्यक्रम निश्चित करण्यात आला. जिल्हा परिषदेसाठी एकूण 57 निवडणूक विभाग आणि आठ पंचायत समित्यांसाठी 114 निर्वाचक गण निश्चित करण्यात आले. या प्रारूप रचनेनुसार गावांची भौगोलिक सलगता जपण्यासाठी 10 ते 12 निर्वाचक गणांमध्ये किरकोळ बदल करण्यात आले. जिल्हा परिषद गटांमध्ये कोणताही हरकती आणि सूचना नोंदविण्याची संधी देण्यात आली आहे. या सूचना संबंधित तहसील कार्यालय किंवा जिल्हाधिकारी कार्यालयात स्वीकारल्या जाणार आहेत. प्राप्त झालेल्या हरकती आणि सूचनांवर 11 ऑगस्टपर्यंत कोकण विभागीय आयुक्तांकडून सुनावणी होणार असून त्यानंतर अंतिम प्रभाग रचना निश्चित केली जाईल. ही अंतिम अधिसूचना 18 ऑगस्टपर्यंत शासकीय राजपत्रात प्रसिद्ध केली जाणार आहे. अधिसूचना जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद, तहसील कार्यालय आणि पंचायत समिती कार्यालयातील सूचना फलकांवर तसेच अधिकृत संकेतस्थळांवर उपलब्ध आहे. यामुळे जिल्ह्यातील राजकीय हालचालींना गती मिळाली असून इच्छुक उमेदवार आणि राजकीय पक्षांकडून तयारीला सुरुवात झाली आहे. विशेष म्हणजे यंदा गट व गण नावे निश्चित करताना सर्वात मोठ्या ग्रामपंचायतीच्या नावाऐवजी त्या प्रभागातील सर्वाधिक लोकसंख्या असलेल्या गावाच्या आधारावर नावे निश्चित करण्यात आली आहेत. तसेच नागपूर येथील महाराष्ट्र रिमोट सेन्सिंग ॲप्लिकेशन संस्थेच्या नकाशांचा आधार घेत गावांची सलगता जपण्याचा प्रयत्न यंदा अधिक काटेकोरपणे करण्यात आला आहे. The police news bureau, Mumbai.